नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल आणि हेल्दी असाल. तर खूप दिवसांनी मी हा व्लॉग टाकतीये आणि तो पण टाकायला जरा लेट झाला आहे, म्हणजे शूट आधी केलं आहे आणि टाकतीये नंतर. तर तुम्ही पाहू शकता आपल्या झेंडूंना किती छान फुलं आलीत आणि प्रत्येक रोपाला दोन तीन दोन तीन अशी फुलं आलीत. आणि ही सेकंड टाईम आहेत, एकदा काढलीत पण आम्ही फुलं आणि शिवजयंतीला आम्ही त्याचा हारही केलं. आणि शेत असं फुलांनी बहरून आलं आहे, ते बघून खूपच छान वाटतंय. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे काकडीचा वेल असतो किंवा जे झुडूप आहे त्याला असं छोट्या छोट्या काकड्या आल्यात, एकदम छोटे छोटे आहेत, काही तर गोल गोल आकाराचे पण आहेत. पण हे सगळं अशा काकड्या वगैरे आल्यात हे पाहून भारी वाटतं यार. म्हणजे हे एक किती सॅटिस्फॅक्टरी आहे ही गोष्ट, म्हणजे खूपच मस्त वाटतंय. आपण जी झाडं लावतो त्यांना फळं फुलं येताना बघणं कसलं भारी आहे हे. आणि तुम्ही इथं पाहू शकता हे भरलेलं शेत आणि ही कोबी आहे I guess. त्यानंतर ना आपण आलो आहे आंब्याकडे आणि आंब्याचा मोहर बघा आणि त्याला आलेले छोट्या छोट्या कैऱ्या बघा. त्या कैऱ्या पण आता बऱ्याच आल्यात आणि काही काही थोड्या मोठ्या पण झाल्यात. बघून अशी उत्सुकता ताणली जाते, कधी आंबे येणार <laughs> आणि कधी मी आंबे खाणार. त्या छोट्या छोट्या कैऱ्या किती क्यूट वाटत आहेत ना, छोटू कैरी. तर हा मोहर बघून तर आनंद होतोच आहे, पण जे भरलेलं शेत आहे, जे जे लावलं होतं ते सगळं उगवून आलं आहे हे पाहतानाचा जो आनंद आहे, समाधान आहे, हे काहीतरी वेगळंच आहे. ते पाहून अजूनच छान वाटते. आणि हे किती छान फुललं आहे असं एखाद्या फुलासारखं मस्त. आणि संध्याकाळची वेळ होते त्यामुळे एकदम सूर्य आकाशात त्याचे रंग इकडे तिकडे उधळतच होता. आणि हे सगळं निसर्गाचं वातावरण बघून मोहून जायला होत होतं. एकदम मस्त कलर होऊन जातात यार संध्याकाळी, की फक्त पाहतच बसावं. आणि गावाकडे तर वेगळंच. आणि you know what, आमच्या सफरचंदाच्या झाडाला फूल आलं आहे, बघूया सफरचंद येतं आहे का. आणि त्यानंतर ना आपण आलो आहे मेथीकडे. तर मेथीची आत्तापर्यंत एक दोनदा भाजी खाऊन झाली आहे आणि इथं थोडीशी मेथी उपटली आहे आम्ही. तर स्वतःच्या शेतातली मेथी खाताना पण आहा, वेगळाच काहीतरी आनंद आहे असतो. त्यानंतर ना ही छोटीशी कोथिंबीर उगवून आलेली, ती काही फार काही उगवली नाही पण छोटीशी. आणि आम्ही भुईमुग पण लावलं आहे, जे छोटे छोटं आलं आहे आत्ता, बघू शकता. त्यानंतर मी आले घराच्या टेरेसवर आणि असंच काही व्ह्यू दिसतोय इथून संध्याकाळी, तर पाहू शकता तुम्ही. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.